आद्यक्रांती क्रांतीवीर लहुजी साळवे जयंती रांजणगाव शेणपुंजी येथील अण्णाभाऊ साठे उद्यानात उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन संजय प्रकाश दोडके यांनी जबाबदारीने पार पडले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच बाबुराव हिवाळे, माजी पंचायत समिती सदस्य दीपक भाऊ बडे, शरद भाऊ कीर्तिकर, ग्रामपंचायत सदस्य जावेद भाई, रतनभाऊ बत्तीसे, डॉक्टर प्राचार्य बाळासाहेब वाल्हेकर तसेच अनुराग वाल्हेकर, विलास सौदागर, प्रभू बागुल, भिकाजी पारसकर, करता राठोड, जयपाल तोमर, बबन गायकवाड, गजानन दोडके, किशोर आव्हाड, रवी म्हस्के, अशोक शिरसाट, पुष्पाताई गायकवाड, उमेश दनके, पाईकराव, अरुणा कांबळे, म्हस्के आई, प्रवीण निकाळजे, गुड्डाभाई, विकास आव्हाड, राहुल आंबाटवार, आप्पा कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात लहुजी क्रांतिगुरू साळवे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाली. यानंतर मान्यवरांनी मनोगत व्यक्त करताना समाजाला लहुजी साळवे यांच्या कार्याची प्रेरक दिशा लक्षात ठेवून कार्य करण्याचे आवाहन केले. वेगवेगळ्या मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. शरद भाऊ कीर्तिकर, युवा उद्योजक किरण धिरडे, ग्रामपंचायत सदस्य जावेद भाई, रांजणगाव सरपंच बाबुराव हिवाळे, रतन बत्तीशे यांचा सत्कार किशोर आव्हाड यांनी केला. या सर्वांचे यावेळी स्वागत करण्यात आले. कार्यक्रमात समाज एकता व परिवर्तनाचा संदेश देत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. हिंदवी न्यूज प्रतिनिधी अक्षय ढोले.